वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा मिश्र फलदायी असणार असून आठवड्याच्या सुरुवातीस एखाद्या होऊ घातलेल्या कामात अचानकपणे मोठी अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे निराश होऊ नका, आपण प्रयत्न करत राहा. या दरम्यान प्राप्तीची साधने बाधित झाल्याने व अनावश्यक वस्तूंवर पैसा खर्च झाल्याने आर्थिक चिंता भेडसावू शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना अपेक्षित जागी बदली, पदोन्नती किंवा कार्यक्षेत्रातील बदल करण्यासाठी अजून थोडी प्रतीक्षा करणे आवश्यक आहे. आठवड्याच्या मध्यास व्यापाऱ्यांना अपेक्षित लाभप्राप्ती होईल. या दरम्यान व्यापारानिमित्त केलेले प्रवास लाभदायक ठरतील. आठवड्याच्या उत्तरार्धात आपणास अनुकूल असे काही घटना घडू शकतात. आठवड्याच्या अखेरीस मुलांशी संबंधित एखादी चांगली मोठी बातमी मिळू शकते. आपले प्रेमसंबंध या आठवड्यात दृढ होतील. जोडीदाराशी सामंजस्य वाढेल. जोडीदाराकडून एखादी भेटवस्तू देखील तुम्हाला मिळू शकते. दाम्पत्य जीवनात जोडीदाराकडून सुख व सहकार्य मिळणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे दोन आणि शुभवार आहे मंगळवार.